Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातल्या कलमठ गावचे ग्रामदैवत श्री काशी कलेश्वर. नयनरम्य अशा जाणवली नदीच्या तीरावर श्री काशी कलेश्वर मंदिर वसलेले आहे. या मंदिराचे मागील वर्षी नूतनीकरण झाले. 9 व 10 फेब्रुवारी 2024ला नूतनीकरण झालेल्या मंदिराचा प्रथम वर्धापन दिन सोहळ्याला भाविकांची प्रचंड रीघ लागली. संपूर्ण सोहळ्याला विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी श्री काशी कलेश्वर मंडळाचे अध्यक्ष श्री सुनील नाडकर्णी, कलमठ गावचे श्री रेपाळ यांच्यासह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. मंडळाचे उपाध्यक्ष श्री हजारे यांच्या या सोहळ्याविषयीचे मनोगत पाहूया सविस्तर.
नमस्कार. काल आणि आज आमचा कलेश्वर हे आमचं एक प्राचीन मंदिर आहे. त्याचा पहिला वर्धापन दिन काल आणि आजपासून संपन्न होतो आहे. काल धार्मिक विधी, आज महाप्रसाद वगैरे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आज होत आहे. आज ह्या कार्यक्रमाला बहुसंख्य हजारो लोक उपस्थित आहेत. या सर्वांचे आम्ही आभार मानतो.